आज मला आपल्या हॉटेलचं चिकन सूप खायचं.
चिकन सूप खाण्यापेक्षा चिकन सूप तर कायमच खाते. आपल्या हॉटेलची चिकनची आळणी उखर एकदम भारी. या आज आपण चिकनची आळणी उखर खाऊ. हॉटेलची स्पेशल चिकनची आळणी उखर आणि ही आपल्या हॉटेलची चिकनची आळणी उखर ही आपण याचं आळणी सूप चुलीवर तयार करतो आणि बाकीच्या आपल्या ज्या जे घरगुती मसाले आहेत, त्या मसाल्यांपासून नंतर ही आळणी उखर आपण तयार करतो. तर आता तू खाऊन बघ ही कशी लागते. एकदम गट्ट आणि लहान मुलं सुद्धा, मोठी माणसं सुद्धा याचा आपल्या हॉटेलवर भरपूर आस्वाद घेतात. तू आता खाऊन बघ कशी लागते.
जगण्याला पंख फुटले.
कशी वीरा बघ.
दिसायलाच एवढी भारी दिसते, टेस्ट किती भारी असेल. खूप छान.
वा.
वा, मस्तच.
आवडली? खा आता पोटभर.
आपल्या हॉटेलवर आल्यावर आळणी उखरचा नक्की आस्वाद घ्या.